प्रेग्नन्सीच्या 7व्या महिन्यात गर्भाशयातलं पाणी हे किती असायला हवं? हॅलो, हाय, welcome in आरोग्यसखी. 7व्या महिन्यात बाळाभोवती असलेलं पाणी म्हणजेच Amniotic Fluid हे बाळाच्या वाढीसाठी खूपच महत्त्वाचं असतं. सामान्यतः 7व्या महिन्यात AFI म्हणजे 8 ते 18 सेंटीमीटर इतकं पाणी नॉर्मल मानलं जातं आणि हे पाणी बाळाला हालचाल करायला मदत करतं, बाळाला धक्क्यांपासून संरक्षण देतं, फुफ्फुसं आणि पचनसंस्थेच्या वाढीसाठी मदत करतं. पण जर हे पाणी कमी असेल तर मग बाळाची वाढ मंदावू शकते आणि बाळाची हालचालही कमी वाटू शकते. आणि जर हे पाणी जास्त असेल तर मग आईला श्वास लागणं, दम लागणं, पोट जास्त घट्ट होणं असे काहीसे त्रास जाणवू शकतात. म्हणूनच सोनोग्राफीमध्ये AFI check करणं खूप गरजेचं असतं. जर पाणी कमी असेल तर पाणी भरपूर प्या, डॉक्टरांनी सांगितलेली औषधं घ्या आणि नियमित तपासणी करा. लक्षात ठेवा, Amniotic Fluid म्हणजे बाळाचं सुरक्षा कवच, त्याकडे दुर्लक्ष करू नका. 7व्या महिन्यात पाणी कमी जास्त असेल तर दुर्लक्ष करू नका. आई आणि बाळ दोघांसाठी हे खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. गरोदर मातांसोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.